नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला सर्वांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि होळी निमित्ताने तुम्हाला एक गोष्ट सांगते की ज्या तुमच्या मनातील मोह, माया, ईर्ष्या, लालच, ज्या वाईट सवयी आहेत त्या सगळ्या ह्या होळीच्या दहनात जळून जाव्यात अशी माझी इच्छा आहे बघा. तर स्टोरी खूप ईर्ष्येपायी आणि लालचपायी खूप वाईट भयानक घडलेली आहे. तर त्या स्टोरीला आपण सुरुवात करूया. स्टोरी घडलेली आहे बघा 2020 साली आणि पुण्यात घडलेली. पुणं सगळ्यांचं लाडकं पुणं, सगळ्यांच्या जीवाचं पुणं, पुणं तिथं काय पुणं म्हणायला काय हरकत नाही. तर पुण्यात बरं आपण सुरुवात स्टोरी सुरू व्हायच्या आधी दोन मैत्रिणींविषयी जाणून घेऊया, ज्यांच्या आधारावर ही पूर्ण स्टोरी आहे बघा. तर नेहा आणि प्रज्ञा या दोन लहानपणापासूनच्या मैत्रिणी होत्या बघा. मैत्रिणी दोघी असल्यामुळं खूप शाळेत एकामेकीचा शाळा सुटल्यानंतर सोबत येणे आणि शाळेच्या सुट्टीत एकामेकीच्या हातात हात घालून दुकानाला जाणे किंवा चिंचा पाडायला जाणे, एकत्र डबा एकत्र बेंचू बसायच्या. पण त्यातील प्रज्ञा होती का ती खूप हुशार आणि शाळेत बी हुशार आणि खेळात बी हुशार, सगळ्या गोष्टीत हुशार होती, असते एखाद हुशार. आणि जी नेहा होती ती जरा एवढं तिला प्रज्ञा इतकं जमत नव्हतं, जरा कमी खेळात बी जरा कमी असायची आणि शाळेतल्या बी अभ्यासात थोडी कमीच होती. तर असू द्या, पण त्या दोघींचा एकमेकावर खूप जीव होता. आणि प्रज्ञाचा खास करून प्रज्ञाचा जीव नेहावर होता की तिला वाटायचं जरी थोडी ढ असली किंवा थोडी अभ्यासात कमी असली तरी माझी खूप जवळची मैत्रीण आहे, मी माझ्या मनातील गोष्टी तिला सांगू शकते. मग झालं, दहावी झाली. दहावीत चांगल्या मार्काने 90% ती प्रज्ञा पास झाली आणि हिला 55-60 मार्क 55% ह्या नेहाला पडली. दहावी झाल्यानंतर नेहाच्या घरची परिस्थिती जरा बेताचीच होती, मिडल क्लास होती आणि प्रज्ञा बी मिडल क्लासच होती दोघी बी. पण प्रज्ञाच्या मामाने हुशार प्रज्ञा आहे म्हणून थोडा आधार दिला आणि म्हणला बहिणीला की तिला लग्न करू नको, तिला अजून शाळा शिकव, काहीतरी बनव. मग दोघी वेगवेगळ्या कॉलेजमध्ये टाकल्या. तर ती प्रज्ञा 12वी झाली, 12वीनंतर सायन्स केलं आणि मेडिकलचं तिनं घेतलं आणि तिने पूर्ण मेडिकल बी पास झाले बघा. मेडिकल लायसन्स मिळालं तिला प्रज्ञाला. आणि इकडं हिचं नेहाची 12वी झाली.
12वी कशी झाली, अशी येडीवाकडी झाली. म्हणजे समजा 55% दहावीला होती, पण 11वी 12वीला तिला जास्त काय मार्क पडले नाही. त्यामुळे 12वीनंतर तिच्या घरच्यांनी तिचं लग्न करायचा विचार केला. आणि नेहाचं एका कंपनीत कामाला असलेल्या मुलासोबत, जो 12,000 15,000 कमवतो अशासोबत लग्न केलं आणि ते तिला नागपूरला दिली बघा नेहाला. मग हिला मेडिकलचं लायसन मिळाल्यानंतर प्रज्ञाला ह्या दोघींचं रस्तं वेगवेगळं झालं. मेडिकलचं लायसन मिळालं आणि तिच्या लग्नाचा विचार चालू झाला. तर तिला खूप मोठं स्थळ चालून आलं बघा. दिसायला छान होती प्रज्ञा. स्थळ असं आलं की पुण्यात मुलाची खूप मोठी फॅक्टरी आहे, म्हणजे मराठीत कारखाना आहे, कुठल्याही गोष्ट बनवायचं असेल. आणि त्याचे आईवडील अमेरिकेला आहेत, भाऊ बी त्याचा एक अमेरिकेला आहे आणि हा पुण्यात सेटल होऊन त्या वडिलांनी काढलेल्या फॅक्टरीचं तो चालक आहे. प्रज्ञाचा नवरा अजय, प्रज्ञाच्या नवऱ्याचं नाव अजय. आणि ह्या दोघांचं बी लग्न झालं. एका वर्ष 2 वर्षाच्या काळातच दोघींचं बी लग्न झाले. या दोघींचं रस्तं वेगळं झालं, दोघींचं कॉन्टॅक्ट नाही, काय नाही काय नाही. आपापल्या दोघीच्या जीवनाचं वैवाहिक जीवनाची सुरुवात झाली. बरं होऊ द्या. झाल्यानंतर काही दिवसांनी त्या नेहाला तिच्या एका मैत्रिणीचा अंजलीचा फोन आला की प्रज्ञाचा बड्डे आहे आणि तू तिला विश केलं नाही का? तर नेहा म्हणली, अगं माझ्याकडे तिचा नंबर बी नाही आणि मी तिच्या आता खूप वर्ष झालं कॉन्टॅक्टमध्ये बी नाही. मग कॉन्टॅक्टमध्ये नाही म्हणल्यावर त्या अंजलीनं नेहाला दिला प्रज्ञाचा नंबर. नंबर दिल्यावर केला नेहाने फोन आणि म्हणली, हा ओळखलं का? म्हणली, मी नेहा बोलती, आपण शाळेमधील दोस्त आहे. बरं म्हणली, हा ओळखलं की. म्हणली, कुठं आहे तू? एकामेकीला विचारलं तर प्रज्ञा म्हणली, मी पुण्यातच आहे. आणि मग नेहाला प्रज्ञा म्हणली, तू कुठं आहे? तर म्हणली, मी बी पुण्यातच आहे. तर प्रज्ञा नेहाला म्हणली, तुला तर नागपूरला दिलं ना? तर म्हणली, अगं नागपूरची बदली होऊन ते इथं आल्यात आहे आणि आम्ही पुण्यातच दोघं राहतोय. दोघं राहतोय म्हणल्यावर म्हणले, आपण दोघे एक दिवस भेटू. नेहा म्हणाली प्रज्ञाला, म्हणली बरं आहे ठीक आहे. त्यांनी संडेचा म्हणजे रविवारचा दिवस फिक्स केला आणि दोघी एका कॉफी शॉपमध्ये भेटल्या. तर प्रज्ञाला खूप आनंद झाला, नेहाला बी खूप आनंद झाला की एक जीवाभावाची मैत्रीण खूप वर्षानंतर भेटली. भेटल्यानंतर त्यांच्या गाठीभेटी वाढल्या बघा. मग त्या प्रज्ञाने एक दिवस त्या नेहाला तिच्या घरी बोलवलं, पत्ता दिला आणि ये म्हणली. आणि कामाला गेल्यानंतर नेहाचा नवरा कंपनीत कामाला गेल्यानंतर नेहा एक दिवस रिक्षाने आली बघा पुण्यात.
प्रज्ञाच्या घरी. घरी आल्यानंतर तिनं असा दरवाजातनं एंट्री केली की तिथं गार्डनमध्ये एक तिला माळी घास कापताना असा झाडाची साफसफाई पाणी वगैरे घालताना दिसला. थोडं पुढं आली की एकजण तो हॉल झाडताना माणूस दिसला, अंगण झाडताना हॉल झाडताना. आल्यानंतर आता आली की तिनं प्रज्ञाला आवाज दिला. प्रज्ञा आली वरनं जिन्यावरनं खाली, वरच्या रूममध्ये प्रज्ञा होती. तर म्हणजे चला कॉफी प्यायची का तुला, चहा? बसल्या दोघी सोप्यावर. तिनं म्हणली काकी काकू 2 कॉफी करावं. तर प्रज्ञाच्या घरात मोलकरीण बी होती बघा, म्हणजे स्वयंपाकाला एक बाई होती, धुणं भांड्याला एक बाई होती. कारण की तिच्या नवऱ्याची परिस्थिती तशी होती बघा. पूर्ण एका फॅक्टरीचा मालक आणि त्याच्या अनेक बॅच होत्या त्या फॅक्टरीच्या. आणि अमेरिकेला बी तिचा सासऱ्याचा खूप मोठा बिझनेस होता. मग हे सगळं बघितलं कुणी, नेहाने मैत्रिणीनं. इतका तिला मनातून वाईट ईर्ष्या निर्माण झाली की एकाच बेंचवर तिथं बी शाळेत हिचंच कौतुक होत होतं आणि आयुष्यात बी हीच जिंकली. तिच्या मनात इसाळ ईर्ष्या वाईटपणा यायला लागला. पण ती तोंडावर नुसती हसून बोलायची प्रज्ञाला, खूप छान आहे, बरं झालं, असं झालं, तसं झालं. त्या टायमाला प्रज्ञाचा नवरा घरी नव्हता, फॅक्टरीत गेला होता. मग फॅक्टरीत गेला होता प्रज्ञाचा नवरा, त्या टायमाला घरी नव्हता, फॅक्टरीत गेला होता बघा. तर प्रज्ञाचा नवरा त्या टायमाला घरी नव्हता, फॅक्टरीत गेला होता. मग ही म्हणली झालं बोलणं गप्पा झालं, म्हणजे मी जाते घरी. आणि नेहा म्हणले मला काम आहे. तर ती जरा थोडी दूर राहत होती नेहा, 2 किलोमीटर गेले बघा. म्हणजे मी तुला एका ड्रायव्हरला पाठवते घरी, म्हणजे नको नको म्हणली तरी त्या प्रज्ञेने एक गाडी पाठवली नेहाला तिच्या घरी सोडण्यासाठी. चारचाकी गाडीच्या दारात 2-3 उभ्या होत्या प्रज्ञाच्या. हे सगळं बघितल्यानंतर घरी आल्यानंतर इतकं नेहाला वाईट वाटलं. म्हणली काय हिचं नशीब, शाळेत बी अग्रेसर, जीवनात बी अग्रेसर आणि नवरा बी असा. म्हणजे तिच्या घरच्यांनी किती मोठ्या परिस्थिती दिली आणि माझी परिस्थिती म्हणजे एका खोलीतच गॅस, एकाच खोलीत बेडरूम, गॅस, किचन सगळं म्हणली. आणि महिना भरायच्या आधी तर म्हणली 8 दिवस आधीच तारांबळ होती, पैसा पुरणा. पुण्यात सोपं नाही, 15,000 आणि 10,000 रुपये, 12,000 रुपये पगार सोपी नाही. ती खोली भाडीच 5,000 रुपये असते बघा, जास्तच असेल, आपल्याला काय अजून माहिती नाही. पण 5,000, 15,000तलं 5,000 रुपये खोली भाडं गेलं, 5,000 रुपये किराणा जर गेलं तर 5,000त पेट्रोल आलं, काही असलेल्या गोष्टी आल्या एवढं भागत नाही बघा, बस भागता भागत त्या नेहाची व्हायची. आणि जशी त्या प्रज्ञाच्या घरनं जाऊन आली तशी हिच्या डोक्यात ते टुपच पेट, हीच जलन जळण, आपल्या मराठी भाषेत म्हणते ती, तू माझ्यावर जळतो का किंवा मी ती तिच्यावर जळते, तशी ती प्रज्ञावर नेहा जळू लागली. लागल्यानंतर कधी आठवड्यातनं प्रज्ञा तिला फोन करायची, आपण मॉलला जाऊया, कधी कॉफी प्यायला, कधी कुठं गार्डनला फिरायला, असं दोघींच्या गाठी भेटी वाढल्या. या नेहाचं जाणं येणं, पण नेहाने कधीच प्रज्ञाला आपल्या घरी बोलवलं नव्हतं बघा, कारण तिला लाज वाटायची की ती तिला काय वाटेल, एवढीशी एका खोलीत राहते, किती हिची गरिबी आहे, हिचं मनच हिला खायचं. पण प्रज्ञाचं कसं होतं, तिला वाटायचं ही जीवाभावाची माझी सखी आहे, मैत्रीण आहे, मी माझ्या मनातल्या गोष्टी तिला सांगू शकते, ती मला सांगू शकते, आणि असं प्रज्ञाचं मोकळं मन होतं बघा. पण ही नेहा कपटी होती, बेकार होती, लालची होती, ईर्ष्या करणारी होती. बरं हो द्या, चला पुढं काय होतं गोष्टीत आपण बघूया. मग एक दिवस ह्याचा बड्डे होता, प्रज्ञाच्या नवऱ्याचा, अजयचा बड्डे, खूप मोठा सेलिब्रेशन करायचा होता बंगल्यावर. आणि मग फोन आला प्रज्ञाचा नेहाला की संध्याकाळी तुला यावंच लागतंय, आज आव्हानचा माझ्या बड्डे आहे. बरं बरं म्हणली. मग मला म्हणली जुजू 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 म्हणायची त्याला, काय म्हणायची, दाजी नाही जिजू, जिजूंचा म्हणली फोन नंबर दे मला, त्यांना विश करायचं. प्रज्ञाने मनमोकळ्यापणाने तिला फोन नंबर दिला. तिला वाटलं माझी मैत्रीण खूप जवळची माझ्या, त्यांना तिला हॅपी बर्थडे म्हणायचं असेल मग तिनं नंबर दिला. नंबर दिल्यानंतर हिनं केला कॉल, तो होता ऑफिसमध्ये प्रज्ञाचा नवरा. म्हणली हॅलो, हां बोला की म्हणल्या. म्हणली तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, पण मला मी ओळखलं नाही तुम्हाला, तुम्ही कोण आहात, नंबर नवीन होता ना. म्हणली मी प्रज्ञाची मैत्रीण आहे नेहा. हां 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 म्हणला, प्रज्ञा आजकाल तुमचं जास्त नाव घेते म्हणला. आणि आज थोडंच बोलला आणि म्हणला ठेवू का, मी मीटिंगमध्ये आहे. त्याने फोन ठेवला. फोन ठेवल्यानंतर संध्याकाळ झाली आणि हिनं जाऊन नवऱ्याला बी तिनं लवकर बोलवलं ऑफिस ह्याला आपल्या नवऱ्याला नेहाने की आज जायचं आहे माझ्या मैत्रिणीच्या घरी, बड्डे आहे म्हणून या लवकर. आणि येताना म्हणली एक गिफ्ट आणा. तर त्यांनी गिफ्ट हाऊसमधनं एक 300 रुपयाचं घड्याळ आणलं नेहाच्या नवऱ्याने, कारण त्याची परिस्थिती जेमतेमच होती. असं पॅक बिक चांगल्या गिफ्टच्या कागदात करून आणलं. गेली बघा दोघंजण रिक्षाने संध्याकाळी प्रज्ञाच्या बंगल्यावर. तर खूप मोठा ग्रँड बड्डे होता तिथं. खूप लोकं जमली होती, त्याच्या अजयच्या ऑफिसमधली, त्यांची जवळची नातेवाईक. आणि असा मोठा 3 थाळी केक आणला होता, खूप मोठा केक.
केक बी कापला आणि तो अजयला ह्या नेहाने बघितलं. तर अजयचं तुम्हाला वर्णन सांगते. सूट बूट टाय भारी कोट, हातात तसलं घड्याळ भारी बघा 10-15 हजाराचं, भारी बूट, भारी कपडे, भारी बोलणं आणि खूप देखणा. एवढा नवरा तिचा देखणा बघितला की हिच्या अजून अंगातले आग जळजळ चालूच झाली बघा मनातल्या मनात. कोणाच्या? नेहाच्या. म्हणली देवा कसला नवरा भेटला हिला, आता काय करायचं म्हणली. शाळेत बी म्हणली हिजच भारी आणि काय बांगला बी हिचाच भारी, इष्टन बी हिलाच जास्त, नवरा तर बघ म्हणली मनातल्या मनात हिचं माझ्या नवऱ्याच्या डबल टेबलच म्हणली चांगला. मग जळजळ निर्माण झाली बघा. हिला काय करून काय नाही झालं, पण तिनं आपलं गिळलं, बड्डे साजरा केला हसून वरण वरण हां हां छान छान असं बोलून भारी त्या प्रज्ञाला तिच्या नवऱ्याला बड्डे साजरा केला आणि दोघं घरी आली. घरी आले की तिनं नवऱ्याला तनतन चालू केलीच बघा की तुम्ही का मोठ्या कंपनीत कामाला जात नाही, किंवा तुम्ही काय एखादा कारखाना खरेदी करत नाही, तुम्ही का त्या प्रज्ञाच्या नवऱ्यावर भारी सुटबुटात राहत नाही. आता ह्याचं जसं हातरून तसं ह्याने पाय पसरलेलं नेहाच्या नवऱ्याने. तो कमी शिकलेला आणि बारक्या कंपनीत कामाला होता, त्याला वाटायचं आपलं जेमतेम भागतंय, कधी काही प्रमोशन होईल होईल, मोठं होईल हळूहळू हळूहळू. पण हिला लालच, हिला अचानक मोठं व्हायचं होतं बघा. हिला लगेच महिन्यात 2 महिन्यात बक्कळ श्रीमंती मिळवायची होती आणि ही तिचं खूप चुकीचं होतं. चुकीचं काम म्हणून जर त्याची परिस्थिती नाजूक असली तर हिनं पण, हिची बी 12वी झाली होती, हिनं बी पुण्यात जॉब करायचा असतो, 4 पैसे त्याला बी 10-1 हजार तर हिला पेमेंट मिळालीच असती. किती बी ब्युटी पार्लर आहे ती, कपड्याची दुकानं आहे ती, तर हिनं एखाद्या ब्युटी पार्लरमध्ये किंवा कपड्याच्या दुकानात कामाला राहिली असती तर हिच्यावर वर खर्च भागला असता आणि तिच्या नवऱ्याचं पैसं पाठीमागं राहिलं असतं किंवा त्यांच्या काही इच्छा स्वप्न असतील ती पूर्ण हळूहळू झाली असती. पण हिचं असं नव्हतं, हिला अचानक श्रीमंत व्हायचं होतं आणि जास्त करून त्या प्रज्ञाची जळायची आणि तिची बराबरी करायची. बरं करू द्या. पुढं काय झालं, आल्या घरी झालं, झोपली सगळी. जसा तिनं बड्डेमध्ये त्या अजयला बघितलं नेहाने, तसं हिला वासना जागी झाली बघा. वासना कशी जागी झाली, तिला खूप आवडायला लागला. ती नवऱ्याला चिलाट समजायची, म्हणजे काय आहे ह्याच्यापाशी, किंवा हा किती एवढा देखणा नाही, बरा आहे माप मध्यम निसता दिसतोय साधारण, हाय पाय राहत नाही, तो बघ किती भारी गाड्या, भारी बूट, भारी कपडे, भारी गाडी, पैसा. मग हिनं हळूहळू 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 काय केलं, म्हणली आपल्या प्रेमात त्या अजयला फसवायचं.
जेवढं जेवढं तिला मिळालं ते सगळं आपण हिसकावून घ्यायचं होतं. पण हिला एवढं कळलं नाही, तिला तिच्या नशिबाने मिळलं. आणि नशिबाने वडिलांची किंवा वडिला पार्जित संपत्ती मिळते, पण ज्यात काहीच नाही आणि नुसता हिला जर नवरा आणि थोडंसं त्याचं जर उलसक जर मिळालं असलं तर हिनं जिद्दीनं त्याच्यासोबत उभा राहून श्रीमंत बनायचं असतं, ना की दुसऱ्याचं हिरावून घ्यायची इच्छा ठेवायची असते. मग हिला दुसऱ्याचं पाहिजे होतं वडून घ्यायचं न कष्ट करता. बघा काय होतं, ह्या गोष्टीचा शेवट किती वाईट होतोय, लालचेचे आणि ईर्षेने आणि वाईट करण्याच्या भावनेने. मग हळूहळू तिनं काय केलं, हाय हॅलो म्हणून मेसेज व्हॉट्सअपला त्या अजयला पाठवायला लागले, प्रज्ञाला न सांगता गुपचूप. 1, 2, 3, 4 दिवसाला त्याला रोज मेसेज यायचा, हाय जिजू, जेवला का तुम्ही, काय करताय, काय चाललंय, असं तिचं महिनाभर चाललं. मग तो बी तिकडून रिप्लाय द्यायचा, हां जेवण झालं आहे, असं तसं सगळं साधं चांगलं, पहिलं चांगलंच होतं. हळूहळू तिनं वासनेच्या भरात किंवा वासनेच्या मोहात हळूहळू तिचा तोल घसरायला लागला. तिनं व्हॉट्सअपला टाकायला लागली, तुम्ही खूप हँडसम दिसता जीजू, आमच्या हे असे दिसत नाहीत. मग त्याला आनंदच व्हायचा. मग किती केलं तर तो पुरुषच. मग तो हा का असं तसं म्हणायचा. मग हळूहळू हळू ते हँडसमवरनं पार I love you, मी तुमच्या खूप प्रेम करते, इथपर्यंत नातं 6 महिन्यात 4 महिन्यात आलं बघा. तर येऊ द्या, तुम्ही म्हणचाल त्यांनी केलं आपलं काय गेलं, बघा पुढं काय होतंय. मग I love you आल्यावर त्याला बी तिकडून गुदगुल्या होतच होत्या. कोणाला? अजयला. तो काय महान पुरुष नव्हता. आणि मग त्याने बी तिकडून तिला I love यूचं उत्तर I love you म्हणून दिलं. दिल्यानंतर दोघांचं प्रेम जुळलं, दोघांच्या एकांतात भेटी व्हायला लागल्या. न प्रज्ञाला सांगता, न हिच्या नवऱ्याला माहीत नाही, त्याच्या बायकोला माहिती नाही. ही कॉफी शॉपवर भेटायला लागली. ऑफिसमधून डायरेक्ट हिच्या घरी गाडी घेऊन यायचा आणि हिला घेऊन गाडीत जायचा लॉजवर. आणि नुसतं भावना व्यक्त न होता ते दोघं शरीराने बी एक झाले. झाल्यानंतर हिला भारी वाटायला लागलं. कुणाला? नेहाला. पैसा बी मिळायला लागलं. ते हळूहळू म्हणायचे पैसे तारंबळे असं आहे तसं आहे. तो तो 10, 20, 30, 40 हजार बंडेल तिला द्यायचा. त्याला पैशाची कमी नव्हती. त्याला बी बाई मिळाली, बायकोची मैत्रीण भोगाय मिळाली त्याला, मिळाली जाऊ द्या. मग बघा आता ह्या गोष्टीचं कसं होतं आहे पुढं. अवैध अनैतिक संबंध खूप दिवस टिकत नाही तर बघा. जसं नवरा बायकोचं नातं पवित्र असतं तसंही नातं पवित्र नसतं.
काय देवानेच असं केलं की एक दिवस हिच्या मनात असं आणलं की ती म्हणायची त्या प्रज्ञाला सोडून दे, घटस्फोट दे आणि माझ्यासोबत लग्न कर. तर ती म्हणायचं तू पार आपल्या नात्याला, लग्नाच्या नात्याला नेऊ नको म्हणायचा, मी तिला सोडू शकत नाही आणि माझ्या घरच्यांनी माझं अरेंज मॅरेज केलं आहे म्हणला आणि मी घरच्यांना दुखवू शकत नाही. मग हे तिला टाळायचा लग्नाच्या बाबतीत आणि हाही त्याचं चालू ठेवायचा, भेटी गाठी लॉजवर नेणे, फिरायला नेणे, आणायचा, तिला बी खुश करायचा, घरी बायकोला बी खुश करायचा. पण बायकोला ह्यातलं काय माहिती नव्हतं, बरं नसू द्या. मग काही दिवसांनी त्या प्रज्ञाला गेलं दिवस दिवस गेलं, ह्या अजयला कळलं. दिवस गेलं म्हणल्यावर ह्यांनी जरा नेहाशी संबंध कमी केलं, भेटायचं गाठायचं. म्हणजे तो पहिला 4 दिवसाला 8 दिवसाला जायचा तिच्याकडं किंवा तिला घेऊन फिरायला जायचा, तर तिच्याकडं 15-15 दिवस जाईना झाला. ही रोज फोन करायची, काय आहे ना तू असं तसं, मन भरलं काय तुझं, भांडायची, ती कारणं द्यायचं, माझं काम आहे लय खूप. मग त्याला काय वाटायचं की आता हिला बाळ होणार आहे आणि ही माझी गृहलक्ष्मी आणि मी हे माझा संसार आहे, सुखी संसार माझा ठेवायचा चालू, त्याला असं वाटायचं. पण ह्याने सुरुवात करताना खूप चुकीची केली. तिला नाही म्हणायचं असतं, विषय कट करायचा असतो, पण ह्याने तसं केलं नाही. हा बी त्या डोहात पोहत गेलाच बघा. गेल्यानंतर सारखंच त्याला प्रेशर द्यायला लागली, लग्न कर नाहीतर मी प्रज्ञाला सांगेल, सगळ्या जगाला सांगेल. मग ही कसं झालं, त्याची झाली डोकेदुखी अजयची, लग्न कर लग्न कर. तो काय लग्न करू शकत नव्हता, त्याचं प्रज्ञावर पण प्रेम होतं आणि त्याला आता त्या प्रज्ञापेक्षा त्या पोटातल्या बाळाची खूप काळजी होती अजयला. मग त्याने एक दिवस आला, म्हणला मी बघू, म्हणला मी वकिलाला म्हणलोय, कुठलं म्हणला नव्हता कुणाला काय, त्याने खोटं बोलला. मग नेहाला म्हणला मी वकिलाशी बात केली, गोष्ट की ही सांगितली की मला डिवोर्स हवा आहे प्रज्ञापासून आणि महिन्या 2 महिन्यात होईल म्हणला डिवोर्स, तर आज भेटू म्हणला आपण दोघं. नेहा किती बी खुश, तिला वाटायचं आता डिवोर्स होईल, ती तिला सोडून देईल आणि तो माझाच, तो बंगला माझाच, हा अजय माझाच आणि पैसा बी माझाच. ह्या नवऱ्याला द्यायचं सोडून जायचं अजयसोबत लग्न करून. मग तिला एवढं माहिती नव्हतं, कधीही अनैतिक गोष्टी देव पण सहन करत नाही, हा समाज बी सहन करत नाही. मग पुन्हा काय झालं, बोलवलं तिला, बोलवलं नाही, तिचा आणाय गेला गाडीत. नेहाला घेतली लॉजवर, ज्या ठिकाणी जर भेटायचे त्या लॉजवर गेली. रूम बुक केलेल्याच असायच्या पहिल्या. रूममध्ये नेली, त्यांनी तिथं शारीरिक संबंध केलं आणि केल्यानंतर म्हणला डोळं झाक, मी तुला तुझ्यासाठी सरप्राईज आणले. ती कधी कधी तिला सरप्राईज द्यायचा बघा, कधी पैसे द्यायचा, कधी दागिना द्यायचा, कधी गुच्छ फुलांचा द्यायचा. हिला वाटलं आज काय भारी दागिना का नेकलेस आणलाय, म्हणून तिनं डोळं झाकलं. त्यांनी खिशातली नायलॉनची दोरी काढली आणि तिचा कस दिसणी गळा आवळून तडफडून तडफडून ती नेहा तिथं तिनं त्यांनी सोडला नाही गळा. झाला तिचा मृत्यू तिथं झाला आणि हा तिथनं हळूच निघून हॉटेलमधनं गेला, लॉजमधनं. हॉटेलमध्ये बॉडी त्या नेहाची सापडली बघा. सापडली हॉटेलच्या त्या वेटरनी मालकाला फोन केला, मालक आला. मग त्यांनी पोलिसाला फोन केला, पोलिस आली. पोलिस आल्यानंतर बॉडी ताब्यात घेण्यात आली. त्या पोरीची नेहाची ओळख पटली आधार कार्डावर. ओळख पटल्यानंतर त्यांनी पोलिसांनी CCTV camera check केलं, तर त्या हॉटेलमध्ये ते दोघंजण आलेली आणि त्या रूममध्ये गेलेले. त्यांनी त्या अजयला बघितलं. अजयला बघितलं की पोलिसांनी फिल्डिंग लावली आणि अजय ताब्यात 2 दिवसाच्या 1 दिवसाच्या आत ताब्यात घेतला. पोलिस खूप हुशार असतात बघा. मग त्यांनी घेतल्यानंतर त्याला गुन्हा कबूल करणे भागच होतं, कारण की तो स्पष्टपणे CCTV कॅमेऱ्यात दिसत होता आणि तो निघून जाताना दोघं आत गेली, येताना तो एकटाच बाहेर निघून गेला. मग न मारता अजयने गुन्हा कबूल केला आणि सर्वही मी तुम्हाला सांगितलेलं टूर त्यांनी सांगितली. आणि त्याला आता जरी पैसा आणि श्रीमंती असली तरी त्याला खून केला आहे म्हणल्यावर, गुन्हा केला आहे म्हणल्यावर जेल भोगावीच लागणार आहे. तर त्याला जन्मठेप 20 वर्ष जन्मठेप अजयला झाली. नेहा मरून गेली. आता त्या प्रज्ञाला दिवस गेलेला आहे, तर बघा बाळ होणार आहे. तर त्याचा बाळ बाहेर पोटातनं बाहेर यायच्या आधी त्याचा बाप जेलमध्ये जाऊन बसला आहे, फक्त आणि फक्त लालच, ईर्ष्या आणि अनैतिक शारीरिक संबंधामुळे. हे सर्व एका नेहाच्या लालची पोटी आणि त्या प्रज्ञावर जळण्याच्या हेतूने सगळं झालं. तर व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओमधून काय घेता आलं तर घ्या. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.